काय सुरेख झालेली आहे काजू कतली, बघू शकता मस्त असे एकदम असं सिल्की टेक्स्चर आहे, बघू शकता. जशी आपण बाजारातून विकत आणतो स्वीट होममधून तशीच झालेली आहे सेम. तर एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि व्यवस्थित स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे आणि एकदम झटपट बनते. आपण काजू भिजवून केलेली हलवाई जशी बनवतात तशाच पद्धतीने बनवलेली आहे. फक्त काय होतं, काजूची पेस्ट बनवताना थोडंसं पाणी वगैरे पण बिन पाणी घालता एकदम झटपट कशी बनवायची याची माहिती सांगितलेली आहे व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण पहा, नक्की आवडेल. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लगेच लाईक करा आणि चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. दिवाळी म्हणलं की काजू कतली तर हवीच. तर आपण ही झटपट काजू कतली बनवलेली आहे, एकदम साधी सोपी रेसिपी आहे. दीपावलीच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. तर या दिवाळीला या पद्धतीने बनवून पहा. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. तर आज आपण बनवतोय काजू कतली. त्यासाठी हे दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे पाव किलो काजू आपल्याला भिजत घालायचे. आपल्याला हलवाईसारखी जशी स्वीट होममध्ये मिळते तशी बनवायची आहे. तर याला आता दोन तासासाठी आपल्याला भिजत ठेवायचे इथे काजू. तर काजूला भिजत घालून दोन तास झालेले आहेत. ह्यातलं आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे दोन तीन वेळा. तर काजू स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. काजू भिजत घातल्यानंतर त्यामध्ये थोडंसं असं काळपट पाणी निघतं, त्याचं सालाचं असतं बहुतेक, थोडेफार साल राहिलेले. तर आता हे आपल्याला असे चाळणीमध्ये काढून घ्यायचे. तर आता हे गाळणीवर काढून घेतले. तर आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची असते, पण काय ना असे अख्खे काजू लवकर ते पेस्ट बनत नाही, तर थोडेफार तुकडे राहतात. तर मी एक ट्रिक सांगते, ते आहे थोडासा कुटाणा पण व्यवस्थित बारीक होईल पेस्ट. काय होतं ना, पेस्ट बनवताना मग थोडंसं पाणी टाकायला लागतं, मग ते लवकर आटल्या जात नाही आणि मग ती अशी चिकट बनते. तर त्यासाठी लवकर पेस्ट बनण्यासाठी आपण एक ट्रिक वापरायची. ही जी खिसणी असते आपली आलं खिसण्याची, त्याने असं खिसून घ्यायचे. पाच ते सात मिनिट लागतात हे सर्व काजू खिसून व्हायला, पण नंतर पेस्ट एकदम व्यवस्थित बनते. मी दोन वेळा तशी काजू कतली करून पाहिली, पण ते पेस्ट बनवताना त्यामध्ये काजूचे तुकडे राहतात, त्यामुळे आपल्याला हे ट्रिक वापरून बघायची. काजू कतली सर्वांनाच आवडते. हलवाई जशी बनवतात त्याच पद्धतीने आपण बनवतोय. हे अशा प्रकारे आपल्याला सर्व हे खिसून घेणार आहे मी अगोदर. तुम्हाला जर तशी पेस्ट बनवायची असेल तरीसुद्धा चालेल. तर हे काजू असे खिसून घेतले. आता आपल्याला ह्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये बारीक करून घ्यायचे. काय होतं ना, अख्खे टाकले की त्याची पेस्ट बनत नाही, म्हणून असे खिसून घेतलेत. बघूया आता व्हायला पाहिजे. त्यामुळे काय होतं, पाणी जास्त टाकायला लागतं मग. ह्याला असं हलवून हलवून बारीक करून घ्यायचे. बघा एक मिनटामध्ये बऱ्यापैकी बारीक झालेले आहे का नाही, सोपी ट्रिक. तर अशी छान पेस्ट झालेली आहे. आपल्याला आता साखर यामध्येच घालायची, पाणी घालण्याची गरज नाही वाटत आहे. तर ही घेतलेली आहे एकशे पन्नास ग्रॅम साखर. तशी दोनशे ग्रॅम घातली तरी चालते, पण मी एकशे पन्नास ग्रॅमच घालणार आहे. पावशेर काजू, दोनशे पन्नास ग्रॅम काजूला एकशे पन्नास ग्रॅम साखर मिक्स करायची. तर याला परत फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असे एकजीव झालेली पेस्ट आणि साखर. आता आपल्याला लगेच बनवायला घ्यायची. असे काजू आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायला जितका वेळ लागतो तितकाच खिसायला लागतो, पण मिक्सरच्या भांड्यामध्ये घातल्यानंतर लगेचच त्याची पेस्ट तयार झालेली, नाहीतर त्याचे छोटे छोटे तुकडे राहतात. पाण्याची बिलकुल गरज लागलेली नाही. तर आता आपण कढई तापण्यासाठी ठेवलेली, शक्यतो नॉनस्टिक कढईचा वापर करायचा आणि आपले हे सर्व पेस्ट त्यामध्ये घालायची.
सर्व पेस्ट काढून घ्यायची, हाताने काढली तरी चालेल. तर आता ह्याला सारखं हलवत राहायचे. साखर वितळायला लागली, लगेच पातळ झाले थोडंसं मिश्रण. शक्यतो मीडियम टू लो फ्लेमवरतीच हलवायचे, म्हणजे कलर चेंज होणार नाही. या अगोदर पण काजू कतलीचे मी दोन व्हर्जन पोस्ट केलेले आहेत. गॅस न पेटवता काजू कतली आणि एक चाचणी घेऊन आपली पावडर बनवून खूप छान बनतात त्यासुद्धा. एकदम सोपी काजू कतली आणि हलवाई जशी बनवतात तशीच पद्धत आहे आपली आणि तशीच होते एकदम मस्त अशी. कढई सोडायला लागलेले आपले होत आलेले. आपल्याला त्यामध्ये ह्या स्टेजला मी एक पॅकेट मिल्क पावडर घालणार आहे. अगदी ऑप्शनल आहे. मला मिल्की फ्लेवर म्हणजे असं छान लागते ती, नाही घातली तरी काही हरकत नाही. मिक्स करून घ्यायची. पाणी नाही घातल्यामुळे पटकन तयार झालेले आपली. आपल्याला चेक करायचे आता. थोडंसं एका डिशमध्ये घ्यायचे. त्याला थंड होईपर्यंत त्याला हलवत राहायचं आपल्याला. तर आता ही बघू शकता थंड झाल्यानंतर, थंड म्हणजे जास्त थंड पण नाही झाली, ते मस्त अशी गोळी बनते. आता आपल्याला गॅस करायचा आहे बंद आणि एकदम झटपट बनलेली, दहा मिनिटसुद्धा नाही लागले त्यामध्ये पाणी ॲड नाही केल्यामुळे.
मस्त अशी हलवाई स्टाईल आपली काजू कतली तयार झालेली. तर बटर पेपरवर आता काढून घ्यायची. गरम आहे अजून थोडी, मऊ करून घ्यायची. गरम आहे त्यामुळे चिकटल्या जाते. थंड होऊ द्यायची. तर आता मस्त असं थंड झालेलं आहे. तर आता ह्याला बटर पेपरवरती ठेवून लाटून घ्यायचे. वरून बटर पेपरची पण गरज नाही.
थोडीशी जाड वाटते अजून. तर आता हे तयार झालेली व्यवस्थित, जास्त जाड पण नाही आणि पातळ नाही. तर अगोदर आपल्याला चौकोनी आकार काढून घ्यायचे, फिरवून घ्यायचे आणि ह्या साईडने. तर आपल्याला चांदीचं वर्क आहे ते लावून घ्यायचं आहे. त्याच्याशिवाय काजू कतली छान नाही दिसत. त्याला खूप जपून लावायला लागतं. नसेल तरी काही हरकत नाही. तर आता आपल्याला कट करून घ्यायची. माझा जरा सरळचा प्रॉब्लेम आहे, थोडं वाकडंच.
थोडंसं वरती आलं ते कापताना. तर बघू शकता मस्त अशी तयार झालेली आपली परफेक्ट काजू कतली. मस्तच. हे शिल्लक राहिलेले आपल्याला परत लाटून घ्यायचे. तर हे अशा प्रकारे बनवून घेतले. तर हे असे बनवून घेतलेत, राहिलेले पण आपल्याला अशा पद्धतीने बनवून घ्यायचे. तर आपली दिवाळीसाठी मस्त अशी काजू कतली तयार झालेली आहे. एकदम झटपट बनली, बघू शकता खूप छान बनलेली आहे. आणि आपण ते त्याची पेस्ट बनवण्यासाठी कशी झटपट बनवायची ते पाहिलं. तर तुम्हाला ही काजू कतली कशी वाटली, अशा पद्धतीने तुम्ही या दिवाळीला बनवून पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर पाव किलो काजूमध्ये एवढी आपली काजू कतली तयार झालेली आहे.